गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, ओम नमः शिवाय. तर चला, मी आज भाजी म्हणजे भाजीची रेसिपी नाही करणार, कारण आज म्हटलं चपात्यांचं पीठ मळावं, चपात्यांचं पीठ मळून दाखवावं म्हटलं. तर बघा, मी याखाली कापड घेतलेला आहे. परात म्हणतात ते आमच्याकडे, कुणाकडे ताट म्हणतात, कुणाकडे परात म्हणतात. तर आमच्याकडे याला परात म्हणतात. तुमच्याकडे या भांड्याला काय म्हणतात बरं? कारण भरपूर नाव आहेत बरं का या भांड्याला, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव आहेत. तर मी इथे हे कापड घेतलेलं आहे, कारण ते घसरू नाही म्हणून. असं पण पीठ मळतो त्यावेळेस ती परात घसरते ना, त्याच्यामुळे मी तो कापड घेतलेला आहे. त्यात मी मस्त छान मीठ टाकणार आहे. आणि तेल पण टाकून घेणार आहे, कारण आपल्या चपात्यात मऊ राहाव्यात, टिफिनसाठी मऊ राहाव्यात म्हणून आपण तेल वगैरे टाकतो चपात्यांच्या पिठामध्ये. म्हणून एकला दीडला डबा खाल्ला जातो, त्यामुळे मग आपण म्हणजे नरम राहण्यासाठी ते तेल टाकते आणि थोडं मीठ चवीला टाकते. तर बघा, हे छान असं मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घेतलं की छान मळायचं. आणि आपण काय करतो, मळताना डायरेक्ट असं पाणी टाकून देतो जास्त, तसं नाही करायला पाहिजे ना, कारण थोडं थोडं असं पाणी टाकत टाकत जायचं आणि मग मळत मळत जायचं. ते जास्त पाणी टाकून दिलं की मग ते पातळ होऊन जातं. जास्त पातळचं पण चपात्या व्यवस्थित येत नाही. आणि मी चपात्यांचं पीठ मळले मळले लगेच चपात्या करत नाही, कारण त्याला 10-15 मिनटं चांगलं हे होऊ देते, असं मुरलं जातं मध्ये 10-15 मिनटं सोडलं की त्याला. तर चला, आता तेल आणि मीठ आपण टाकलेलं आहे, तर आपण ते मिक्स करून घेतलेले. आता छान असं थोडं थोडं मस्त पाणी टाकत राहायचं. तर चला, असं पाणी टाकलेले, तर मळते मी याला.
आपल्याला जसं लागेल तसं आपण पाणी घ्यायचं. कारण एकदम पाणी टाकून ते मळण्याचा प्रयत्न केला की मग कितीही काही करा, ते पीठ असं चिकटसारखंच होऊन जातं जास्त पाणी झालं की. म्हणून हळूवार पाणी टाकायला पाहिजे. तर चला रेसिपी, आज भाजी काय बनवणार आहात तुम्ही, काय करणार आहात, कसली भाजी बनवणार आहात? तर चला, कालची आपण बटाट्याची भाजी बनवली काल, तर कोणी कोणी व्हिडिओ बघितला? काल बटाटा नटवलेला होता ना आपण, तर बघितलं का मग तुम्ही? तर सकाळी सकाळी देवाचे गाणे कोण कोण ऐकतं? कारण खूप छान वाटतं सकाळी देवाचे गाणे ऐकल्यावर. Kitchen Queen Bhavna या चॅनलला लाईक करतात का, शेअर करतात का, सबस्क्राईब करतात की नाही? सबस्क्राईब पण करत जा.
आता मस्त आता थोडक्यात आता मळण्यात आलेलं आहे पीठ. आता याला पीठ मळून झालं का परत 10 एक मिनटं आपण मस्त 10 किंवा 15 मिनटं आपण त्याला असं छान सोडून देणार आहोत आणि मग चपात्या बनवणार. मस्त गरमागरम चपात्या आपण बनवतो सकाळी गरमागरम, पण त्या टिफिनला गारच होता, पण संध्याकाळच्या वेळेस मग गरमागरम चपात्या. आपण असं करतो ना त्यावेळेस ती परात इकडं तिकडं घसरते, म्हणून तर कापड ठेवलेला असतो खाली. चला, आपलं पीठ झालेलं आहे मस्त मळून.
आता आपण मस्त थोडंसं तेल टाकून घेऊयात परत, कारण ते असं चिटकत नाही वगैरे पाटाला. मग ते आपण पोळपाटावर चपात्या करतो ना, त्यावेळेस मग चिटकत नाही ते. असं तेलाने थोडंसं हे करून घ्यायचं. बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आणि आपण आता 10-15 मिनिटांनी चपात्या करणार आहोत. तर चला चला, बाय बाय. चला, मुलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. आपलं पीठ कसं मळलेलं आहे नक्की कमेंट्स करून सांगा बरं का मला. तर चपात्या आपण आता नाही, नंतर बनवणार आहोत. चला, बाय बाय.